ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आता एक महिना उलटून गेला असला तरी अजून तो पोलिसांच्या स्वाधीन झालेला नाहीये. त्याचा अर्थ आम्ही काय घ्यायचं आणि त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी, कारण की तो संघटित गुन्हेगार केलेला आहे. संघटित गुन्हे असल्यामुळे त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी.
पुढं
अजित पवार. अजित पवार आणि प्रमोद गायकवाड त्याच्या टोळीवर.
हा प्रमोद गायकवाड आणि त्याच्या टोळीवरती मोका अंतर्गत कारवाई व्हावी अशी तुमची मागणी. बरं
गायकवाड यांची भावजाई स्मिता गायकवाड
बरं त्या कधी गेल्या होत्या?
त्या हे प्रकरण झाल्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये त्यांच्या घरी गेले.
ठीक आहे ना, त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला, पुढं खुनाचा गुन्हा दाखल, पहिला खुनाचा प्रयत्नच होता वाटतं, त्याच्यानंतर खुनाचा गुन्हा दाखल झाला. आणि किती आरोपी एकूण त्याच्यात?
एकूण आठ आरोपी,
आठ. किती अटक आहेत? सात अटक आहेत.
सात आठ
हा अजित गायकवाड म्हणजे कोण आहे? म्हणजे तिथलाच रहिवासी का तो पुढारी आहे का अजित गायकवाड? तो
नाही नाही ते नाही.
हा
त्या अगोदर तिथे राहायला होता, त्याच्या
अँब्युलन्सचा.
नाही
नाही, तो त्याचा काय करताय?
पण ही तुमची भांडणं कशामुळे आहे? काय कारण काय?
एक तर प्रमोद गायकवाड हा आता जी दहशत होती की त्याच्यासमोर कोण जायचं नाही. आणि जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या कमिटीवर त्याचा पोरगा घराची खरेदी विक्री असू दे किंवा कोणाच्या काही विचार करायचं नाही, असं भरपूर आम्ही प्रमोद गायकवाड करत असताना वैभव वाघे हा असा व्यक्ती होता की याच्या त्रासाला कंटाळून सोसायटीतल्या लोकांचं दुःख बघून त्याला ते राहलं नाही, तरी माहितीच्या अधिकाराखाली प्रमोद गायकवाडच्या जे काही कार्यधंदे होते, जो काही तुझा त्रास त्रास देण्यासाठी जे काही तरी प्रयत्न करतो आम्हाला ते बंद करण्यासाठी वैभव वाघे माहितीच्या अधिकाराखाली माहिती जमा करत होता. त्याचा राग प्रमोद गायकवाडला होता. पण त्याच राग दोन हजारच्या तेवीसच्या जयंती वेळेस, बाबासाहेबांच्या जयंती वेळेस तो राग गुन्हा धरून त्यावेळेस त्याला मारहाण झाली आणि त्याचा गुन्हा ती गुन्हा सुद्धा सदरबाजार पोलीस स्टेशनमध्ये केलं. त्यानंतर भांडण झाल्यावर थोड्या दिवसांनी त्याला धमक्या यायला लागले की केस मागवली, केस मागवली धमक्या यायला, तरी पण वैभव केस मागून घेतला नाही. त्याचाच मनात राग करून ही जी घटना घडली त्यावेळेस प्रमोद गायकवाड, त्याची मुलं आणि त्याची कार्यकर्त्यांनी ना बंटीला एवढं मारलं एवढं मारलं की ज्यावेळेस मारत असताना तो रक्तावर झालं होत झाला असताना तरी पण प्रमोद गायकवाड करून याला सोडू नका, याला त्रास करा, त्याच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या मुलांना सांगितलं. इतकं आम्हाला तरी त्रास झाला. आणि आम्ही ज्यावेळेस घटना घडली, आम्ही पोलीस चौकीत गेलो, सगळं झालं, तरी आम्ही भरपूर जणांची नावं ध्यान असली आहे. त्या आरोपीची नावं अजून पण जास्त घेतले नाही, मोजकेच नावं घेतले. त्यानंतर त्या फिर्यादीला जाऊन धमकी देते, जबरदस्ती करते की तुम्ही फिर्याद नाव घ्या, पैशाचा आम्ही जबरदस्ती करते. याचा आम्ही तक्रार काल जिल्हाधिकारी साहेबांना पण केलाय. नंतर जे आरोपी फरार आहे अजून अजित गायकवाड, आता महिला एक महिना पुरा केला की त्याला अजून पण अटक झाली नाही अजित गायकवाड. बाकी पॉवरचा गैरवापर करत आहे
फिर्याद फिर्यादी कोणी?
सीमा गायकवाड पण आहे,
आल्यात का इथं? आल्यात नाही, इथं नाही आल्यात.
ते नाही झाले सध्या.
बरं, सीमा म्हणजे त्याच्या जे मेल्या खुनामध्ये त्यांचे त्याचे
नाही नाही,
वैभव वाघेंची कोणती?
वैभव पत्नी
त्यांच्या पत्नी आहे.
नाही नाही, ते फिर्यादी कोण वैभव?
नाही, ते आमच्या सोसायटीचे सभासद आहेत.
तसं नाही, वैभव
ते काय नातेवाईक लागतात ते शेजारचे?
नाही नाही
त्यावेळी दोन त्यावेळी दोन घटना घडल्या.
त्यांनी कसं फिर्याद झाली?
अच्छा,
अं, एकदा.
हा
मग तुमच्या कोणाच्या बाबतीत स्वतः घरची पण फिर्याद दिली नाही का? तो एफ I R वेगळा नाही झाला का?
त्यांचं स्टेटमेंट घेतलेलं आहे, दुसरी एफ I R घेतली गेली नाही.
एफ I R त्यात ते सांगा, भीमा कोरेगावच्या प्रकरणात म्हणजे भीमा कोरेगावला जाण्याच्या ह्याच्यात पण काहीतरी म्हणजे हे जे वारले तर ज्यांचं खून झालं
एकाच एफ I R मध्ये
हा,
ते लोक गोळा होत होते आणि ते त्यांना बघून वाटलं नाही आपलं एक वेगळा गट हा समोरचा तयार करतोय, त्यामुळे आपण यांना मारू, असं काही झालं होतं का घटना? कारण चर्चा सोलापुरात अशीच होती.
नाही नाही, तसं काहीच नाही झालं.
हा
ते थर्टी फर्स्टचा केक परिवारासोबत कापलेले होते.
हा तेच ना, थर्टी फर्स्टच काय?
ते घरामध्ये त्यांचं झालेलं आहे. आम्ही निघालो होतो भीमा कोरेगावला.
हा
त्यांचा आणि वैभव वाघेचा याच्यामध्ये काही संबंध नव्हता.
नव्हतं का?
वैभव वाघेने अगोदर एफ I R केल्यामुळं त्यांनी फक्त आतमध्ये ते जे पेशंट होता ज्याला मार लागलेला आहे त्याला फक्त हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी आला होता.
हम्म अच्छा,
त्याचा याच्यामध्ये भीमा कोरेगावच्या याच्यामध्ये जाण्यासाठी काही रोल नव्हता. अगोदर एफ I R तरी केलेले होते.
नाही, आमचं असते त्यामुळे.
नाही, तसं काहीच नाही. ते गेल्या वेळेचा एफ I आरचा मनात राग ठेवून त्यांनी मारलेलं आहे.
हा अच्छा अच्छा,
आणि स्पष्टपणे त्या व्हिडिओ क्लिप पण दिसत आहे, त्याला खलास खलास सोडू नका असं दोन वेळा प्रमोद गायकवाडने म्हटलेलं आहे.
म्हटलंय.
आणि त्याच्या अगोदर पण त्यांनी धमकी दिलेली आमच्याकडे व्हिडिओ फुटेज आहे, म्हणजे अजून ते कधीही व्हायरल झालेले नाही, पण आता आम्ही ते प्रेस समोर मांडण्यास तयार आहोत.
नाही नाही, ते ठीक नाही नाही ते प्रमोद गायकवाड त्यांनी म्हटलेलं असेल.
ते अगोदरचं व्हिडिओ सगळं.
त्यात व्हॉइस रेकॉर्ड पण झालं.
स्वतः तिथं उपस्थित होते ना ते.
हो, स्वतः स्वतः मारलेलं आहे त्यांनी रॉड.
त्या ज्या वेळेला ही मारहाण होत होती वाघेंना त्यावेळेला तुमच्यापैकी कोणी नव्हतं का?
नाही नाही, आम्ही कोणी नव्हतो.
म्हणजे एकटा त्याला पळवून नेऊन मारलंय का? असं कसं काय झालं घटनेच्या दिवशी जरा हे सांगा काय
असं घटनेच्या दिवशी एकदम मारहाण होता ना,
त्या तारीख काय होती जरा व्यवस्थित सांगा काय मला.
एक एक सव्वा एक वाजला होता.
एक जानेवारीला पहाटे सांगा.
हा, पहाटे. त्याच्यानंतर ते प्रमोद गायकवाडनी मारहाण चालू केली लहान मुलांना. त्याच्यामध्ये सागर शिर्से यांनी केले की यांना मारहाण करू नका. सोडून केल्यानंतर त्याला पण डोक्यात रॉड घातले गेले. त्याला रॉड घातल्यानंतर ते सगळे पळून गेले बाकीचे. सागर शिर्से पण घरामध्ये गेला. मग घरामध्ये जाऊन त्याने वैभव कॉल केला की मग मला खूप लागलेलं आहे आणि तो पोलिसांना पाठव.
पण तो वैभव वाघे स्वतः तिथं आला आणि आल्यानंतर त्याला बघितला बघितला एफ I आरचा गेलेल्या एफ I आरचा त्रास होता, त्याच्यामुळे त्यांनी बघितल्या क्षणी रॉडने आणि फरशीने डोक्यात मारायला सुरुवात केली.
त्यावेळेला किती लोक होते त्यांच्याबरोबर?
त्यांनी एकटा होता.
प्रमोद एकटा होता.
वैभव वाघे एकटा होता. प्रमोद गायकवाडच्या टोळी जे होते आठ ते नऊ लोक होते.
म्हणजे मुलगा पण होता त्यात?
हो, मुलं पण होते.
आणि ह्या तहसीलदार बाईचा भाऊ नवरा वगैरे होता का त्यात?
नवरा घरी होता.
घरी होता. बरं बरं. आणि मग त्यांनी तिथं म्हणजे कुठं हे घटना कुठं घडली, त्यांच्या घराजवळ का तुमच्या म्हणजे वाघेंच्या घराजवळ?
आणि वाघेंच्या घराजवळ पण नाही, त्याच्या पण घराजवळ नाही. ते आतल्या सोसायटीमध्ये घर आहे तिथं घडले.
बोधेंच्या घराजवळ,
सागर शिरसेच्या घरापाशी.
सागर शिरसे आणि टिप्पणा पोते असे दोन आहे.
बरं.
घटना दोन पहिले सागर शिरसेच्या घरासमोर घडले. ते वैभव वाघे ज्यावेळेस कॉल केल्यावर ह्यांना वाचवण्यासाठी किंवा ह्यांच्या मदतीसाठी आला हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी, त्यावेळेस सापळा रचूनच बसले होते, कारण त्यांना माहित होता की वैभव वाघे शंभर टक्के येणार. ते सापळा रचूनच बसले होते. पण वैभव आलेलं आलेलं बघताना ज्यावेळेस ते अंगावर धावून गेले त्यावेळेस वैभव वाघे तिथून पळण्याचा प्रयत्न केला. सागर शिरसेच्या घराकडून पळण्याचा प्रयत्न, सोसायटीच्या दुसऱ्याकडे गेटवर जाताना पोतेनगरचं जे घर आहे तिथं प्रमोद गायकवाडचा मुलगा समरसेन गायकवाड यांनी गाडी अगोदरला पाडून पाडल्यावर त्या लोकांनी मारहाण केली. त्यांनी समरसेन याला डोक्यात फरशी घातला, असे विटळ वगैरे भरपूर तिथं ती सगळं फरशी घातल्यावर तिथं त्यांनी भराटावर झाला. पोलिसांना फोन केला, पोलीस लवकर आले नाही तिथं. आले नसल्यामुळं सोसायटीतले जे रिक्षा ड्रायव्हर आहे त्यांनी हॉस्पिटलला घेऊन गेला.
नाही, याचं मुलाचं नाव काय प्रमोदच्या?
समरसेन गायकवाड, जो गाडी पकडला होता.
काय
समरजित.
समोर एकच मुलगा आहे का त्याला?
नाही हा, तरी पळत जाताना असताना त्यांनी मागून गाडी पकडली.
ती मग ह्या खुना हा ठीक आहे ना. नाही, या खुनामध्ये एकटं समरजितच आहे का आणखीन दोन मुलं पण होती?
दोन मुलं आहेत, त्याचे एक पुतण्या
तीन मुलं एक मुलगा.
नाही नाही, कोण कोण होतं सांगा.
प्रमोद गायकवाड, गायकवाड उर्फ लकी गायकवाड, हर्षजीत उर्फ विकी गायकवाड, समरसेनजीत उर्फ टिपू गायकवाड, त्यांचा पुतण्या संजय उर्फ सोन्या गायकवाड.
हा हा प्रसन्नजित, हा हे प्रसन्नजित आणि समरजित हे प्रमोदची दोन सख्खी मुलं स्वतःची.
तीन आहे सर.
तीन तीन
आणखी तिसरा काय नाव त्याचं
टिपू टिपू विकी विकी टिपू लकी हा आरोपी सगळे आहेत,
आहे का? तोही आरोपी आहे का? म्हणजे घरात सगळ्यांना आरोपी केले त्यांच्या.
सगळे आरोपी. आरोपी केला नाही सर, आरोपी केलं नाही, आरोपी आहे.
आरोपी आहेत आहेत.
या अगोदरच्या दोन गुन्हे
नाही नाही, पोलिसांनी पोलिसांनी त्या सगळ्यांविरुद्धच गुन्हा दाखल केलाय ना.
हा गुन्हा दाखल केला आहे, पण सगळे आरोपी आहेत. आणि सध्या जो गायकवाड म्हणून जो त्यांचा गायक करताय तो सध्या फरार आहे. एक महिना होईल त्याची चौकशी होत नाही, त्याला पकडण्याचा कुठलाही प्रयत्न झालेला नाही.
बर.
फक्त अजित फरार आहे.
अजित पकड. आणि आमची मागणी अशी आहे की की टोळीवर जे संघटितपणे एकत्र येऊन मारहाण करते त्यांना मोकळा कायद्याअंतर्गत त्यांची ही केस लढवावी आणि ही केस त्यांना फास्ट ट्रॅकवर पाहिजे, ही केस फास्ट ट्रॅकवर घ्यायची.
एकूण दहा एफ I R आहे त्याच्यावर आता.
किती?
म्हणजे अजून येत आहेत गुन्हे दाखल करण्यासाठी, पण डेली होत नाही सध्या यायला, पण हळूहळू एफ I R अगोदर आणण्यात आलेले मुलं सगळे.
बरं, एकूण दहा गुन्हे दाखल आहेत त्याच्या विरुद्ध आणि एनसी मॅटर भरपूर असतील ना?
तुम्हाला मी हो, एफ I R भरपूर असते आहेत भरपूर.
हा, एनसी म्हणजे कसं त्याचं कॉग्निजन्स घेतला जात नाही, एफ I R फाटत नाही, नुसता अर्ज येतो आणि अर्जावरती त्याला ताकीद दिली जाते एवढंच. यापूर्वी त्याला कुठे शिक्षा झाली का कुठल्या प्रकरणात?
कधी पण धमकी देऊन ती माघारी घेण्याला लावत होता. जशी एफ I R झाली तरी तशी एफ I R माघारी घेतली जात होती.
हा, बरोबर.
अशा अनेक त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, तुम्ही असं आणि तुम्हाला की तुम्ही घर सोडून जाईल नाहीतर मराल तुम्ही, असं स्पष्टपणे आमच्याकडे व्हिडिओ आहेत ते.
पण दुसरं मगाशी तुम्ही म्हणले सोसायटीच्या करण्याशिवाय, पण पद्धत तशीच आहे ना कायदा की सोसायटीच्या चेअरमन शिवाय खरेदी विक्री बाकीचे व्यवहारात त्यांनी अडचण आणू शकत नाही, पण खरेदी विक्रीला सहमती घ्यावीच लागते ना दादा.
झाले काय ते उपनिबंधक कायदे ना, हे प्रमोद गायकवाडच्या पैशाची गाळ झाले.
हा, हम्म.
उपनिबंधक कायदे कुठल्याच गोष्टीत मदत करतो. आणि यानंतर ज्या वेळेस प्रमोद गायकवाडच्या जी पूर्ण फॅमिली सोसायटीमध्ये राहायला आली परत, त्यावेळेस त्याच रात्री आम्ही संध्याकाळच्या वेळेस आम्ही तक्रार केली होती सीपी साहेबांना की साहेब त्यांना सोसायटी आता भाऊ घेऊन बाहेर साईडला घर आहे, त्या बाहेर साईडला भाव द्या आणि ते अजून दहशत मारू. सीपी साहेबांनी ते ऐकलं. त्याच दिवशी रात्री अमर मानेसारख्या सराईत गुन्हेगाराला बोलवून देवेंद्र गायकवाड यांनी, जे प्रमोद गायकवाडचे भाऊ आहे, सराईत गुन्हेगाराला बोलवून साक्षीदार आहेत लक्ष्मी शिवसुराल यांना नेऊन धमकी देऊन गेला. त्यांची सुद्धा एनसीआरटी नोंदवलेली आहे, पण तरी पण त्याच्यावर कुठली कारवाई झाली. तो एक मोठा सराईत गुन्हेगार.
बरं, आता या शीर्षे शीर्षे जो जखमी
कारण माझी तिला म्हणजे सासू आणि विद्यार्थी आणि
तुम्ही कुठे जाऊ ना
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स.
बरं.
कायम आहे तू कायम नोकरीदार सरकारी.